तब्बल आठ वर्षानंतर स्वामींच्या दर्शनाला जाण्याचा योग आला आणि एवढं भारी वाटत होतं काय विचारूच नका. सोबत आहोंच्या एका मित्राची पूर्ण फॅमिली होती, त्यामुळं मस्त असा प्रवास होणार होता. वाटेत आल्यानंतर असं सगळ्यांचं ठरलं की आधी तुळजापूर करायचं आणि मग पुढे अक्कलकोटला जायचं, कारण अक्कलकोटमध्ये मला दोन तीन ठिकाणी फिरायचं होतं. म्हणून म्हटलं एक वस्ती तिथं राहिलं की दुसऱ्या दिवशी निवांतपणे दर्शन आणि काकड आरतीसुद्धा होईल. ताईंनी इडली आणि चटणीचा नाश्ता आणला होता. खूप भारी झाला होता नाश्ता. इडली चटणी खूप मस्त झाली होती. सगळ्यांनी पोटभर नाश्ता केला, गरमागरम चहा घेतला आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. आणि गाडीत बसताना आहोंनी माझ्या पायावरती चुकून गाडी घालवली. मागे पुढे दोनदा चाक झालं. आयुष्यपत मी अशी जोरात आपटले होते खाली, अक्षरशः डोळ्यात पाणी यायला पाहिजे होतं, पण मला हसू येत होतं. का समजत नाही, पण मला खूप हसायला येत होतं आणि आत्तासुद्धा मला तुम्हाला सांगताना हसायला येते. हे तर मी दुसऱ्या दिवशी तुम्हाला माझा पाय दाखवते जेव्हा मी घरी आले, पण त्या दिवशी तर माझ्या पायाची हालत एवढी बेकार होती की मला ते कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला दाखवण्यासाठी घेणंसुद्धा योग्य वाटलं नाही. इतकी बेकार लाल भडक काळा निळा पाय पडला होता. मी माझा पाय दाखवते तर आमची मणिमाऊ पण तुम्हाला मा तिचे पाय दाखवत असेल. हे मी दुसऱ्या दिवशी शूट केलं होतं माझ्या पायाचं जे काही आहे ते. त्यानंतर मग आम्ही तिथून प्रवास सुरू केला तो तुळजाभवानी आईच्या दर्शनाला जाण्यासाठीच निघालो. वाटेत एका गावामध्ये संत गजानन माहुल महाराजांचा दुसऱ्या दिवशी प्रकट दिन होता, त्यामुळं आदल्या दिवशी त्यांची पालखी वगैरे निघत होती. त्यांचंही दर्शन झालं आणि दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो. खरंच खूप मस्त वाटत होतं आणि इतकं छान लहान मुलींनी साड्या वगैरे नऊवारी नेसल्या होत्या आणि त्या छोट्या मुलींना खूप क्यूट दिसत होत्या आणि मुलंसुद्धा होती छोटी, मस्त वाटत होतं. त्यांना बघितलं आणि खूप भारी वाटलं आम्हा सगळ्यांना. आणि मग तिथून प्रवास पुन्हा सुरू झाला आणि आम्ही तुळजापूरला येऊन पोहोचलो. या घाटातून जाताना तुळजा भवानी आईचं दर्शन कधी होतं याची आस लागली होती. तर जसं पुढे जाऊ तसं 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 खूप भारी वाटत होतं. सकाळी सगळ्यांनी साडेआठ साडेसात आठच्या दरम्यान नाश्ता केला होता. त्यानंतर कुणालाही जेवायचं भान नव्हतं. सगळ्यांनी असं ठरवलं होतं की तुळजाभवानी आईचं दर्शन करायचं आणि मग अक्कलकोटला जाताना मध्ये एका धाब्यावरती थांबून जेवायचं. पण इतका वेळ लागेल आम्हाला असं वाटलं नव्हतं. वाटलं होतं एक ते दोन तासामध्ये दर्शन घेऊन आम्ही निघू असं वाटत होतं, पण पुढे काय झालं तुम्हाला नंतर सांगतेच मी. आम्ही अठरा तारखेला निघालो होतो आणि वाटेमध्ये दुसऱ्या दिवशी असणाऱ्या शिवजयंतीची सुद्धा मस्त अशी तयारी चालू होती. गेल्या वर्षीसुद्धा याच वेळी आम्ही देवदर्शन कर केलं होतं आणि यावर्षीसुद्धा याच वेळी देवदर्शन करतो. त्यानंतर आम्ही नैवेद्य आणि देवी आईची ओटी वगैरे सगळी घेतली आणि मग तिथून निघालो, कारण आम्हाला तिथे जे असतात लोकं त्यांनी सांगितलं की मंदिरामध्ये खूप गर्दी आहे म्हणून. त्यामुळं आम्ही असं ठरवलं की आम्ही मुखदर्शन करायचं, कारण तिथून आम्हाला अक्कलकोटला जायचं होतं.
पुढे आल्यानंतर म्हणजे मंदिराच्या परिसरामध्ये आल्यावर असं समजलं की खूप म्हणजे खूप गर्दी आहे. दोन दोन तीन तीन तास, काही जण चार चार तास लाईनमध्ये उभं राहून दर्शन करून बाहेर येत आहेत. आम्हाला प्रश्न पडला होता की आता आम्हाला किती वेळ लागेल, पण म्हटलं आलोच आहोत तर कितीही वेळ लागू देत, दर्शन करूनच बाहेर यायचं, मधून बाहेर यायचंच नाही असं ठरवलं होतं. मग चला म्हटलं, यांना खायची इच्छा तर लागली होती, भूक पण लागली होती, पण आहोंचं ठरलं होतं की मंदिरातून बाहेर आल्याशिवाय कुणीही काही खायचं नाही. मग म्हटलं चला सगळ्यांनी मस्त दर्शन करू आणि बाहेर आल्यानंतर काहीतरी खायचं किंवा प्यायचं. मेन महाद्वारापाशी पोचलो आणि तिथून मग त्या भटजींना फोन केला तर त्यांनी आम्हाला पिंपळाच्या झाडाखाली यायला सांगितलं. तिथून मुखदर्शनाची दुसरी रांग असते, त्या रांगेमधून आम्हाला मुखदर्शन घेऊन बाहेर यायचं होतं, कारण जी मेन दर्शनाची लाईन होती ना त्याला खूप वेळ लागत होता. काही लोक तर चार ते पाच तास थांबले होते आणि एवढा वेळ आम्ही थांबू शकत नव्हतं. म्हणलं चला मुखदर्शन तरी घेऊन जाऊ. आईची ओटी नैवेद्य घेतलंच होतं. जसं जसं आतमध्ये येऊ तशी तशी गर्दी बघून आम्हाला खरंच जराशी भीती वाटत होती, कारण मुखदर्शन तरी साडेतीन चार तासामध्ये होईल का नाही याची शाश्वती नव्हती आम्हाला. पण आम्ही म्हटलं चला किती वेळ लागू देत, आता जर आलोच आहोत तर दर्शन घेऊनच जाऊ. आतमध्ये बरेच नवरा नवरी होते, म्हणजे नवीन लग्न झालेली जोडपी होती आणि खरंच त्यांना बघून किती भारी वाटत होतं माहिती आहे का, खूप छान वाटत होतं त्यांना बघून. आणि बरीच लोकं होते जे नवस फेडायलासुद्धा आले होते. आमच्या या लाईनमध्ये सुद्धा खूप म्हणजे खूप नवरा नवऱ्यांच्या जोड्या होत्या, म्हणजे जोडपी होती नवीन लग्न झालेली, पाच ते सहा तरी मला दिसली होती. खरंच खूप भारी वाटलं. त्यानंतर साडेतीन ते चार तासानंतर आमचा नंबर आला आणि आम्हाला छान असं मुखदर्शन झालं. आईची ओटी भरली, आरती केली आणि आम्ही मग मंदिराच्या बाहेर आलो. मला भरपूर रील्स वगैरे बनवायच्या होत्या, पण मग एवढी थकली होती की मला काहीच सुचत नव्हतं, कारण माझा पायसुद्धा खूप दुखत होता. अक्षरशः एवढा वेळ लाईनीमध्ये उभं राहून मला ना, म्हणजे लाईनमध्ये उभं राहूनसुद्धा मला पायाला खूप त्रास झाला. म्हणजे त्यावेळी जाणवलं नाही, पण नंतर ठणकत होता माझा पाय. मग आम्ही इथं उसाचा रस घेतला रस घेतला आणि मग जेवायचं कुठं हा विचार करत होतो. तेवढ्यात आहो म्हणाले की अक्कलकोटच्या रोडला लागलं की मध्ये कुठेतरी थांबून जेवू, आता इथे घाई गडबडीत जेवणं नको आहे आम्हाला. म्हणलं चला त्यांच्या हिशोबाने मग दोन दोन ग्लास मस्त असं उसाचा रस पिला आम्ही आणि तिथून निघालो. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि हो, नवीन कोणी असेल चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, काळजी घ्या आणि श्री स्वामी समर्थ.